व्हसपेठ तालुका जत येथे मंगळवार दिनांक 10 डिसेंबरपासून आठवडी बाजारास मोठ्या उत्साहात सुरुवात करण्यात आली. सुरुवातीला बाजारपेठेचे उद्घाटन व्हसपेठ गावचे सेवानिवृत्त पोलीस हवालदार दिलावर पाटील, युवा नेते बिराप्पा शिवाजी निळे, माजी सरपंच अशोक हुवाळे, सोसायटीचे चेअरमन गजाबाई निळे, युवा नेते राजू निळे, सरपंच पूनमताई तुराई, युवा नेते पुनील निळे यांच्या हस्ते श्रीफळ फोडून बाजाराची सुरुवात करण्यात आली. पहिल्याच बाजारास भाजीपाला व्यापारी आणि गावकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिल्याने गावकरी वर्गातून मोठ्या उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. 3 वाजता सुरू झालेला बाजार रात्री 8 वाजेपर्यंत होता. आलेल्या व्यापाऱ्यांनी बाजारामध्ये पहिल्याच दिवशी गावकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिल्याबद्दल समाधान व्यक्त करताना काय भावना व्यक्त केल्या त्या पाहूया.
आम्ही या गावात कोळगिरीतून आलोय बाजार करायला. इथं आम्हाला बाजार दिला तर पण भरपूर झालं आम्हाला. आणि या गावातले लोक 200 गॅस 300 रुपये माळवं घेतलंय. आमचा व्यापार भरपूर झाला. पुढच्या बाजारात येते.
भरलाय. आपण सगळे व्यापारी येऊया आणि त्यात आपण काय करूया, बाजार टिकवायचं काय तर बघूया. चांगला बाजार झालाय आज आणि प्रत्येक व्यापाऱ्याने यावं असं माझं कळकळचं विनंती आहे.
तसेच गावकरी म्हणून शिवसेना तालुका प्रमुख अंकुश हुवाळे यांनी बाजाराबद्दल व्यक्त केलेल्या भावना पाहूया.
करू नये अशी माझी या ठिकाणी एक विनंती आहे. त्यामुळं विशेष सर्व आज आपण सगळ्यांनी आलो या ठिकाणी. आज जाताना घराकडे जात असताना पिशवी जर आपल्याकडे उपलब्ध नसेल तर आपल्याकडे पिशवीसाठी स्टॉल आहे, ते तिथं पिशवी खरेदी करून आपल्याला जे काय आपल्या पद्धतीने जे काय आपल्या घरप्रपंचासाठी लागणारे जे साहित्य आहे, भाजीपाला जे काय साहित्य आपल्याकडे उपलब्ध होईल ते आपण घेऊन जावं, ही माझी या ठिकाणी एक कळकळीची विनंती आपल्या सर्वांना या ठिकाणी असणार आहे. आणि पुढच्या काळामध्ये या बाजारासाठी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.